पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या होळकर चौकातील पुतळ्याचे अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत आहे. 15 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सांगलीमध्ये येऊन या पुतळ्याचं अनावरण करणार आहेत. नागपूर अधिवेशनादरम्यान आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्र्यांची वेळ घेतली आहे. त्यामुळे येणाऱ्या सोमवारी सकाळी 11 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्यासहित जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. या दृष्टीनं पुतळा परिसरामध्ये आता कामाला वेग आला आहे. उर्वरित कामं उरकण्यासाठी प्रशासनाची लगबग ही सुरू झालेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षा लागून राहिलेल्या पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं अनावरण आता सोमवारीच होत असल्यामुळं सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. या कार्यक्रमासाठी सर्वच धर्मीय बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन पुतळा समितीकडून करण्यात आलंय. त्यामुळे सर्वांना आता येणाऱ्या सोमवारची प्रतीक्षा लागून राहिली आहे.
पुतळ्याची मागणी बरेच वर्षे अभयनगर, संजयनगर, शिंदेमळा, यशवंतनगर जाण्या येणाऱ्या खेड्यातल्या लोकांचे हे सर्वांची, वसगड असो, नांद्रा असो, इकडं धामणी असो, बामणी असो, या लोकांच्या खेड्यातल्या लोकांच्या ये जा करण्यासाठी पुतळ्यांची मागणी होती. ते म्हणायचे ही वार्ड कुणाचं आहे, हे आबा सरकारचं आहे. 3 वेळा निवडून आले, तिने आतापर्यंत काय केलं नाही. चौक एवढा मोठा आहे, तेवढ्यामुळं त्या नागरिकाच्या मागण्यामुळं मी जयंत पाटील साहेबांना पत्र दिलं. ते जयंत पाटील साहेब होते सोलापुरात, त्यांच्याकडे हां, त्याच्यामुळं ही मागणी केल्यामुळं मी जनरल फंडातून माझ्या विकास कामामुळं माझे 50 लाख रुपये मी या पुतळ्याच्या खर्चात टाकलेले आहेत.
आता पूर्ण होतोय पुतळा, त्याबद्दल सांगा.
माझे महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी 40 लाख रुपये दिले. परत एक 30 लाखाची जनरल फंडातून आम्ही फाईल केली. तेव्हा हे पुतळ्याचं उद्घाटन 15 तारखेला फडणवीस साहेबांच्या हस्ते होत आहे. आनंद आहे.
खूप वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अहिल्याबाई होळकरांचा पुतळा आपण इथे स्थापन करण्यात आला होता, पण त्याचा लोकार्पण सोहळा आता मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिल्यामुळे 15 तारखेला पार पडत आहे. आणि हा पुतळा आपल्या सांस्कृतिक आणि सौंदर्यात आपल्या शहराच्या भर टाकणारा असा पुतळ्याचा लोकार्पण सोहळा 15 तारखेला होत आहे. त्यामुळे या परिसरातील लोक आणि आम्ही सगळे सर्वांनाच आनंद होत आहे.
जगातील एकमेव द्वितीय असा 21 फुटी 4 टनी वजनाचा पंचधातूतील अहिल्या मातेचा पुतळा हा वॉर्ड क्रमांक 9 मधील शिंदेमळा अभयनगर येथे माननीय आबा सरगर असतील, रोहिणी वहिनी असतील व मी आमच्या स्थानिक विकास निधीतून पाठपुरावा करून आम्ही उभा केलेला आहे. आणि याचं लोकार्पण हे सर्व समाज बांधवांनी एकत्रित येऊन माननीय सीएमच्या साहेबांच्या हस्ते व्हावं अशी आग्रहाची भूमिका मांडलेली होती. आणि त्या अनुषंगाने माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ असू देत, माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब असू देत, यांनी पुढाकार घेऊन माननीय सीएम साहेबांचं टायमिंग मिळवलेलं आहे व 15 तारखेला साधारणतः 11 साडेअकराच्या दरम्यान याच्या लोकार्पणाला खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब इथे उपस्थित राहणार आहेत. पुतळा समितीच्या वतीने या सर्व कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येत आहे. सर्व जातीय, सर्व पक्षीय, सर्व धर्मीय असा हा कार्यक्रम होणार आहे. सचिव ठोंबरे मामा असू देत, अध्यक्ष आबा सरगर असू देत, उपाध्यक्ष रोहिणी वहिनी असू देत, मी असू देत किंवा इतर सर्वच मान्यवर, सर्व समाजातले, सर्व पक्षातले यांनी पुढाकार घेतलाय व हा कार्यक्रम, हा सोहळा अत्यंत मोठ्या पद्धतीने ना भूतो न भविष्यती होईल असा आमचा सर्वांचा मानस आहे.
मी राहुल पुजारी, अखंड विश्वासेच मार्गदर्शक, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा अश्वारूढ हा पहिलाच पुतळा सांगली महानगरपालिकेच्या होळकर चौकात होत आहे. सर्वप्रथम ज्या ज्या पुढाऱ्यांनी, नेत्यांनी, ज्या ज्या इथं छोटे छोटे वडापवाले असतील, वडाप संघटना असतील, छोटे खोकेधारक असतील, छोटे हमाल असतील, की ज्या लोकांनी गेल्या 15-20 वर्षापूर्वी स्वप्न बघितलं की हा एक चौक अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं रूपाला आला पाहिजे आणि तिथे एक अश्वारूढ मोठा पुतळा बसला पाहिजे, त्यासाठी सर्वांनीच योग्य ती दखल घेऊन त्याची आज तो अश्वारूढ पुतळा आज इथं उभा राहिलेला आहे. त्याचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, त्याच पद्धतीनं लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब, सुधीरदादा गाडगीळ यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या 15 तारखेला 11:30 वाजता होत आहे. त्यानिमित्त आव्हान आहे की सर्वच, फक्त धनगर समाजच नव्हे तर अहिल्यादेवींचे विचार मानणाऱ्या सर्वच जाती धर्माच्या सर्वच लोकांनी एकत्रित येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, एवढंच एक निवेदन.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वारूढ पुतळा हा शिंदेमळा येथे भारतातील पहिला 21 फुटी पुतळा उभारण्यात येत आहे. सदर पुतळ्याचा लोकार्पणाचा कार्यक्रम हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते व सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी हा कार्यक्रम न ठेवता एक उत्सव म्हणून साजरा करावा. त्यासाठी सर्वांनी 15 तारखेला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे.
येणाऱ्या 15 तारखेला महाराष्ट्रातील सर्वात मोठा असा पुतळा असणारा अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळ्याचं लोकार्पण होणार आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवाभाई यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. त्यासाठी उपस्थित सांगली जिल्ह्यातील सर्व पक्षीय आमदार व सर्व पक्षीय कार्यकर्ते ह्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या सोहळ्यासाठी उपस्थित राहावे हे तुम्हाला मी विनम्र आवाहन करतो.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा अश्रूढ पुतळा या ठिकाणी त्याचा लोकार्पण सोहळा लवकरच राज्याचे देवाभाऊ मुख्यमंत्री यांच्या हस्ते पार पडणार आहे. त्यांची वेळ घेण्याची जबाबदारी किंवा विनंती आम्ही बहुजन समाज नेते आमचे गोपीचंद पडळकर साहेब आणि सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना आम्ही विनंती केली होती. त्याप्रमाणे त्यांनी वेळ घेऊन आम्हाला 15 तारखेची वेळ कळवली आहे. त्या दृष्टीने आम्ही सर्व नियोजन करतोय आणि सांगली जिल्ह्यातील तमाम नागरिकांना आम्ही विनंती करतोय की अशा या सोहळ्यामध्ये आपण सर्वजण सहभाग घ्यावं. धन्यवाद.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वारूढ पुतळा संजयनगर अभयनगर येथे उभारण्यात येणार आहे. तरी मुख्यमंत्री देवाभाऊंनी 15 तारखेला कार्यक्रमाचे टायमिंग दिलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांनी, सांगली जिल्ह्यातले सर्व समाज बांधवांनी 15 तारखेला उपस्थित राहावे हे आवाहन करत आहे.